आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. स्काउट गाईड हे निमलष्करी दल असून युद्धाच्या वेळी रणभूमीवर सैनिकांना मदत करण्याचं काम हे दल करत आहे. आनंदी कसे राहावे, शिस्तीचं पालन कसं करावं, निसर्गाचे संरक्षण, इतरांचा आदर कसा राखता येईल यामध्ये प्रशिक्षण या स्काउट गाईडमधून मिळते. युनिफॉर्म शिस्तप्रिय जीवनाचं प्रतीक असून युनिफॉर्मचे पावित्र्य राखा असं आवाहन महाराष्ट्र राज्य एस एस सी बोर्डाचे सचिव माणिक बांगर यांनी यावेळी केलंय. पुणे जिल्हा भारतीय स्काउट गाईड पुणे शिक्षण विभाग आणि जेजुरी जिजामाता विद्यालयाच्या वतीनं दोन दिवसीय मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. या मेळाव्याचे उद्घाटन एस एस सी बोर्डाचे सचिव माणिक बांगर, सेवानिवृत्त कर्नल रामचंद्र काकडे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी जेजुरी ग्रामीण रुग्णालयाचे अधीक्षक प्रबंध भिसे, पुणे जिल्हा मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष आणि स्काउट गाईडचे सहआयुक्त प्राचार्य नंदकुमार सागर, प्राचार्या सरिता कपूर, मुख्याध्यापिका गायत्री बेलसरे तसेच स्काउट गाईडचे प्रशिक्षक पुणे जिल्ह्यातील विविध शाळातील स्काउट गाईड आठशे विद्यार्थी उपस्थित होते. शिस्त, स्वावलंबन आणि सेवा ही मूल्ये विद्यार्थ्यांमध्ये रुजवण्यासाठी या मेळाव्याचे आयोजन करण्यात आलं असून या मेळाव्यामध्ये विविध शैक्षणिक उपक्रमांचे आयोजन करण्यात आलं असल्याचे प्राचार्य नंदकुमार सागर यांनी सांगितले. स्काउट गाईड ही जागतिक स्तरावरील शैक्षणिक चळवळ आहे. बालमनावर संस्कार रुजवण्याचं काम हे दल करते. दोनशे दहा देशामध्ये चार कोटी विद्यार्थी या दलात असल्याचं प्रशिक्षक दिगंबर कारंडे यांनी यावेळी सांगितले. या मेळाव्यात सांस्कृतिक कार्यक्रम, हस्तकला प्रदर्शन, प्रश्नमंजुषा, चित्रकला, निबंध, व्याख्यान, भांडी विना स्वयंपाक आदी उपक्रमांना बरोबरच जेजुरी शहरातून शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले होते. सोमवार दिनांक एक जानेवारी रोजी आयोजित विविध स्पर्धेचे पारितोषिक वितरण करण्यात आले. समारोप प्रसंगी डाएटच्या प्राचार्या डॉक्टर शोभा खंदारे, अभिव्याख्याते महेश शेंडकर, माजी नगरसेवक सचिन सोनवणे, रवींद्र जोशी, भगवान डिकले, अनिल पोकळे उपस्थित होते. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी नितीन राऊत, जेजुरी.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.